आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड शहरामधील श्री नागेश्वर मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्यात आली आहेत. धाकट्या नदीकाठी जाण्यासाठी लोखंडी पूल, नदीकाठावरील कॉन्क्रीट रस्ते, दगडी पंचिंग तसेच नदीपात्रात उतरण्यासाठी दगडी घाट अशा सुविधा उभारण्यात आल्या होत्या. मात्र मागील काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे आणि रात्री पावसाचा कहर जास्तच पाहायला मिळाला आणि नागेश्वर मंदिर परिसरामध्ये लोखंडी पूल आणि नदीकाठची कामं वाहून गेली आहेत. या पुलाची पाहणी करण्यासाठी बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कार्ले यांनी घटनास्थळी भेट दिली आणि आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
गेल्या 2-3 दिवसापासून जामखेड आणि जामखेड परिसरामध्ये व जामखेड शहरामध्ये अतिशय मुसळधार पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे भुतावडा तलाव असेल, धोत्री तलाव असेल, ते पूर्ण वर फुलचं पाणी नदीपात्रामध्ये चालू आहे. खऱ्या अर्थानं अतिशय रात्री जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे नागेश्वर मंदिरा परिसरामध्ये प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून 3 कोटी रुपयाचं काम चालू असताना सुशोभीकरण घाट असेल, घाट दुरुस्ती असेल, घाटकाम असेल, रस्ता कॉन्क्रिटीकरण असेल, किचन शेड असतील आणि ह्या पुलाचा लाख रुपयाचा हा पूल असेल. खऱ्या अर्थानं झाड कोसळल्यामुळे तो पूल आहे तो बेड झालेला आहे. त्याच्यामुळे मी आताच रोहित पवार आमदार यांची पोस्ट पाहिली. रोहित पवारांनी त्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की विंचरणा नदीवर हा पूल बांधलेला आहे. खरं तर मुळात रोहित पवारांना मला एवढं सांगायचं आहे की ही विंचरणा नदी नाही, ही धाकटी नदी आहे. अगोदर कार्यकर्त्यांपासून माहिती करून घ्या आणि नंतर स्टेटमेंट करा. खरं तर 3 कोटी रुपयाचा हा पूल तुम्ही म्हणला हा एक त्या पोस्टमध्ये, खरं तर हा 38 लाख रुपयाचा पूल आहे. तो झाड पडल्यामुळे पूल हा बेंड झालेला आहे. 50 वर्षामध्ये एवढा पाऊस झाला नाही, हा एवढा 7 दिवसामध्ये पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळं हे झाड त्या पुलावर कोसळल्यामुळं तो पूल हा बेंड झालेला आहे आणि त्या पुलाचं काम पूर्ण झालेलं नव्हतं. काम चालू असतानाच हा पाऊस आलेला आहे आणि हे झाड कोसळलेलं आहे त्या पुलावर. शेवटी निसर्गाची ही आपत्ती आहे. राजकारण कुठं करावा ही आमदार महोदय यांना सांगायचं आहे. खरं तर निसर्ग पुढं कुणी बी हातबल होतं, किती बी ऊन वारा पाऊस अतिशय खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही कामामध्ये आमदार साहेबांना मला सांगायचे, राजकारण आणू नका.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.